दुपारचे 4 वाजले तर आम्ही चाललो आहे थोडंसं रानामध्ये फिरायला. बघूया काय तिकडे भेटतंय काय असं. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
मी विचारलेलं लगेच तेव्हा पण आणि डबल वहिनीने वापस फोन करून तिला स्वतःहून विचारलेलं.
असं वाटतं की पाऊस भरपूर पडतो ना जून जुलैचा, ते बघा भाजलेली शेती आहे पूर्ण पाण्याखाली हे झाली. बघा शेती भाजून थंड आला ते, गरम असतं ना ते, गरमीसाठी माणूस शेती भाजतो ना अशी. बघा पूर्ण थंड झालं ते, पाहुणे वाट लावली शेतीची.
ओ वहिनी, भैया काय हो भैया आणाय पाहिजे होता कपडा
आणि हे बघा ना किती पाणी आहे. हा पाणी ॲक्च्युली कधी असतो माहिती आहे असा, ह्याच्यापेक्षा म्हणजे जास्तच असतो जून जुलैला. आता मे महिन्यातच एवढा भरला आहे. कपडे पण धुवू शकतो आपण याच्यात. इथं मासे पण पकडू शकतो, पण मासं आता उतरले असते नदीला तिकडे. हो इथे आहे ना लोक पूजा बिजा करायची इथे येऊन हनुमान जन्माष्टमीला.
मंदिर आहे ना.
हो
इथे ना हो.
हो इथे इथे म्हणजे ही जी जागा आहे ना, इथे समोर तुम्हाला दिसतं नाही, इथे मारुतीचं एक स्थान होतं, अधिष्ठान होतं इथं जुनं.
करवंदाचे झाड.
इथे करवंद पण आहेत, खाऊ शकतो, देवाची जागा आहे त्याला काय. पहिली भावना झाली करवंदाची आमची. घ्या करवंद भरपूर आहे तिकडे. घरकोट पण आणलेलं आहे
बिंदास जावा. हो वरात लागेल आणि पाठी आहे इकडं.
बघा. म्हणजे जुनं मंदिर इथं होतंच, म्हणजे जुनी मंदिर म्हणता येणार नाही, एक स्थापना होती हनुमंत मारुती अशी पूजन व्हायचं इथे. बाजूला झाड बघा ना, वडा झाड आहे ना, मस्त आहे, मोठं आहे.
मस्त मोठं झालं.
देवाच्या ठिकाणी झाड छान वाटतात ते शेतातले झाडं. चला तर ह्या ठिकाणी ह्या वाट्यान सरळ आपण जाणार आहोत. जे काय भेटेल, काजू फणस नाही भेटणार फणस, पण काजू तर शक्यता नाही, आता पाऊस पडून गेला. जांभळा किंवा आंबे भेटू शकतात. हे बघ काय ते. होय हो वाटतं
सापांचं आहे. हो बरोबर आहे, सापांचं आहे.
कोण असेल याच्यात, केवढा आहे वारुळ. मित्रांनो बघा, कोकणात रात्रीचं फिरताना किंवा दिवसा असं लक्ष ठेवावं लागतं.
इथं आलं भवन भवन.
मोठं वारुळ आहे. पाऊस पडून गेला 2-3 दिवस खूप. काजूच्या झाडाखाली पण बिया असतात पडले, आता बिया कोण घेत नाही कारण पातेरी पूर्ण बसले. या पातेरीखाली कोण असू शकतो, कोण असू शकतो बसलेला, त्याची भीती असते. पण वरून जर बी पडली असेल एखादी दिसली तर घेऊ आम्ही, पण नाही आहे. आणि दिसली असेल तर फुगली असेल पाण्यानं.
ही बघा जवळच आहे जांभळाची आहे.
एवढी जांभळं पडले तर का आणलं का नाही पकडाय तुम्ही जांभळांसाठी?
पकडायला काय नाही.
ही बघ जांभळं चिक्कार आहेत.
वरती कोण चालणार आता?
छत्री उघड, छत्री उघड, छत्री जमा कर.
छत्री.
साडी बिडी काहीतरी आणली असेल चाळी तर चाललं असतं. छत्रीच घ्या. हळव तिला जरा, घरकुठून हलव.
काय
अरे जांभळं भरपूर आहेत यार, हसू नका, सिरियसली बोलतोय.
अरे
अरे हो, ते जवळ.
कदाचित गोड अरे वरती तर भरले पूर्ण.
द्या इकडे बघू द्या.
वरती चढणार कोण?
आता पावसाचे पाय सरतात हा, चढू नका. पण चिक्कर भरले वरती दिसणार नाही.
सारिका चढणार आहे.
पण इथं जवळचे तरी सध्या खायला काढा ना. खाली बघा ना, कचरा पडला जांभळांचा.
अरे वा, जास्त वर गेला तो.
वरूनच गेला तो.
दाखवा.
रानटी मेवा.
बीज.
ते पण कंपाऊंड आहे एकाचं, कुणाचं काय माहित नाही, पण किती मोठं कंपाऊंड आहे.
हे कोणाची जागा रे?
तरी बिया भेटल्या बऱ्यापैकी इथे आम्हाला. आणि आता कसं पावसाळा सुरू झाला त्यामुळे बिया चोरल्यात कोणाच्या तरी कोण बोलणार नाही. सीझन संपलाय. हे जे वारा बिरा सुटला ना, वरून पिकलेले पडत असले सगळे बोंड वगैरे. चला मित्रांनो, आता जांभळांवरती जाऊया. जर आहेत तीन जांभळे इथे एक लाईनमध्ये. पण हे बघा इथे पण एक कंपाऊंड लोकांनी टाकलेत हा
लॉकडाऊन मध्ये सगळ्यांनी
लॉकडाऊनमध्ये. हा लॉकडाऊनचाच हा, पण
लॉकडाऊनच्या टायमात सगळ्यांनी काजू लागवड केलेली आहे.
ज्यांच्या जागा मोठ्या मोठ्या त्यांनी केली.
आपल्याला जागाच नाही.
पात्री बघा पडले
गेलं तर नेट येणारच नाही प्रत्येक. असं का नाटक करतोय? हा नाही, माझ्याकडे गेलाय.
जामून खतम.
आणि पूर्ण जंगल झाले जांभळी नाही बघा ना.
नाही आहे,
अरे येडाय, नेट
जांभूळ तर वरती एक पण नाही आहे.
एक पण नाही.
येणारच.
पण ते जांभळी पाय खाली अंधार झाला ना पूर्ण, पातेरी तेवढंच कचरा, लोक घेऊन पण जात नाही.
मोबाईल पकडला चालू कर.
शेतीच करत नाही तर काय
हा ना, ठीक आहे, पाठी फिरा मग.
अर्धवट आहे का? हे काय या साईडला भरपूर आहेत.
हे का आंबे आहेत ना,
हा जवळ आहे, हा इकडे जवळ आहे.
आंबे तिथे हे काढ.
हे काय पळाना कामाला येतील चवल्याना.
तर इथं आम्हाला आंबे भेटलेत वरती. कुणाचा आंबा काय माहित, आम्ही आपला काढतोय आता. का आंब्यांचं पण आता कोण पाऊस पडला की कोण लक्ष देत नाही.
कुठं अजून कुठं त्या
अरे सारिका
म्हणजे जंगलातले काही
साईडला तिकडं जायला लागल हो.
या साईडला हा मग तिकडं जा ना, एवढा रस्ता कशा दिलाय तेवढा बांध्यावर ना
फळांवरती चिकू आंबा वगैरे काही असतील, काढा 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 काढाच लवकर.
ना काढते ना सारिका तिकडं.
आंबे सापडले त्याच्यावर.
अच्छा.
ओके, हे ह्या साईडला भरपूर आहेत आंबे, ह्या साईडला बघा झाडाला वर.
घनदाट जंगलात आता इथे. चला चला बसाला. करवंदा सगळे तुटून पडलेत. यात कच्चे कच्चे करवंद जास्त आहेत, पण भरपूर आहे करवंदाची जाळी.
कच्ची करवंद घ्या.
चटणीला घे.
घेतलेत मी. तू पिकी काढ, मी कशी काढते.
पिकणी काढली मी भरपूर. कच्ची काढा.
सतीश बघ कसा वाटतो.
कच्ची कशाला घेते का?
नाही, असू दे.
हा.
करवंद चटणी बिटणी होते.
वट पौर्णिमेला.
असू ते बारीक टवीला आहेत त्याच. हे काय जांभूळ का कमी आहे? बसतो जांभूळ आहे.
हातातून काढा.
गोड आहे का ते बघून घ्या.
बघा ती, थांबा.
एक तर बघून बघा.
तावके छत्री छत्री उघड ना, खाली पडतील.
नाही पण.
नाही, हे घे वहिनी, बघा.
हाय गोड. हा हो हो हो, काढा काढा काढा.
ते
पूर्ण भरले वरपर्यंत जांभूळ आहे. पाऊस पडला तरी पण जांभूळ मस्त आहे.
हातातून काढायला लागल.
गरकुटणी घे ओढ खाली.
मी खाली गरकोट खाली वडते मी.
खांडी गरकुटणी ओढ.
एकाने काढा, दोघांनी काढा.
पुन्हा
परतीच्या
कर्दीचे जाळीत कर्दीचं रस्ते रस्ते भेटतात. हे बघ ना.
ए, काठी सरळ ठेव.
हो हो, पहिली हाय ती बघ खाली.
मग तेच तर काय बोलते.
खाली पण पडलेत बरीच आहेत रे.
काढा.
सतीश भाऊ ये इकडे. अरे बोंडांचा आणि बियांचा
संगम आहे.
काय नाही इथे खाली.
मग ही जागा ती दिसते लोळलेली, ही ते रानातला लोळून गेलाय. रानातला म्हणजे आमच्याकडे रानटी जुकर तिला म्हणतात ना, तो त्या जागेवरती लोळलाय. पुढे काही आणि आम्हाला पावसात भिजायचं आहे. बघा पाऊस पण किती खोटा असेल. एक पावसाचा थेंब नाही पडलाय. खरं सांगतोय, पावसात आम्हाला भिजायचं होतं. मला लगभगच्याच पाऊस पडला पाहिजे आता घरी जायपर्यंत.
त्याला पण बोलायचं नाव ठेवायचं नाही.
हुशार आहे महाराज, नुसतं हुशार.
झालं जंगल फिरून, आता चाललोय परतीचा प्रवास. घरी चाललोय आणि आमच्या कंपाऊंडमध्ये काही
ते कच्ची नाही, ते लगेच पिकतात.
हा हा बघ ना, इथे पिकाय नाही.
हो, नाही, त्या डोंगला आहे. हा, काढा द्या गरकोट.
हे धरा.
ताळूवरती आलो नाही. खाली पडतील ते हे करा.
तेच बघतोय आता, थांबा.
हे काय छत्री?
हाई वहिनी पाडा ते मी कुठे गेली बोलतो ती बघा.
हे बघा, ही अशी आहे ना अशी. हो, हे बघा.
जाड फांदी झालेली असेल ना.
ही बी आहे
एक नंबर काय ना.
ठीक आहे.
नाही, कधी कधी मिक्सिंग आहे त्याच्यात.
त्याच्यावरती झाल्या वहिनी सगळ्या, वरती कुठे दिसतात का बघा.
या फांदीला, हा त्या फांदीला ठीक. एक एक मिनिट.
तो हलवतोय बघ, पडतील खाली.
पडणार नाही.
कुठली फाण वाकायची बोलतो तुम्ही? शिवा ना, ठीक आहे.
आई.
पूर्ण वाकू नको रे.
हे घ्या.
या, या.
शिडी पकडा.
आम्हाला थोडेसे आंब, हिरवी करवंद, जांभळं आणि इथे पिकलेली करवंद आणि ह्याच्यामध्ये बिया, असं काही मटेरियल भेटले.
हे तुम्हाला फणस घ्या. जा फणस वर घेऊन यायचं.
आणि त्या ठिकाणी फणस.
अरे बघ, माझ्या झाड नाही आलं ते.
सगळं मटेरियल आता मुंबईला जाईल.
जरा हाई करून घ्या.
हे सगळे आज चाललेत, आम्ही चालले उद्या.
मला का
द्या.
दिवसभरच आम्ही कुठे फिरलं, रानामध्ये गेलो, थोडं घरगुती खाली म्हणजे चुलतीचं वर्ष श्राद्ध होतं आईचं, तिथे गेलो होतो. तिथले थोडं थोडं थोडेसे व्हिडिओ तुम्हाला टाकलेत जेवेपर्यंत वगैरे.
कुठं कुठं गेले?
अशा रीतीने आजच्या दिवसाचा कार्यक्रम संपला, म्हणजे एंडिंगपर्यंत.
या काजूच्या इथं गेली.
आता थोडं आंघोळ करणार, फ्रेश होणार, आराम करणार.
तिकडं कुठं आपल्या कुठं कोणता काजू आहे तो या हा नवेच्या काजू आणि तिकडून मग आपल्या काजू
अशा रीतीने फणस काढले, रानात गेलो, काही आंबे भेटले, बिया सगळं भेटल्यानंतर आता ते काही मुंबई जाणार, मुंबईत घेऊन जातील, आम्ही तर उद्या घेऊन जाऊ. माझे व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल आपल्या सर्वांचं मनापूर्वक आभार मानतो.
कलबाटी कोण एवढा एवढा
आता
माझ्या व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
ती जांभळी आहेत ना तिथं धोंडा, तिथं गेले की एवढा काळो.
धन्यवाद मित्रांनो.
ते बोलले ना
मित्रांनो, हे कच्चे आळू आहेत जे आता वडपौर्णिमेवर लागतात.
आई, पपई संपले.
अगं एक एक पपया तसं मागायला लागला त्याला ते
हे आळू आता 2 दिवसामध्ये पण पिकतील आणि चवीला किती
सगळ्यांना दिलं
एक हाय
भारी असतं बघा. त्यात ते
एक आई.
मग
तरी मागत
पिकलेले एक दोन आहेत आम्हाला
तुम्हाला नको?
होते.
भेटले, जे आपण मगाशी
मी नाही पपया खात.
अगं एक
काढले.
तुम्हाला पाहिजे असेल तर घेऊन.
आणि हे आंबे आहेत ज्या रानामध्ये आपण आणले, हे करवंद, एवढंच मटेरियल म्हणजे आळू सोडून आंबे आणि करवंदच रानामधले.
काढला त्याला इंजिनियर हा एवढा रात्री बनवून घ्यायचं का त्याला. आणि एक म्हणजे ती बाजूवाली होती ती म्हणजे मला नाही का बाई अगं बाई मग एवढा
हे आळू आपल्या कंपाऊंडमधले आणि बिया, काजू बी.
मग राहू द्या, चला.
नाही हाय ठेवलंय बाई जरा त्याची आपण करत आहे बापा.
<laughs>
झाला आता काय?
आता काय
हे
आता बिया बिया आहे कापा, हे बिया कापा आणि भाजी बनवा.
तो धुवून तयार आहे म्हणून त्याला लिबलिबीत नव्हतं ठेवलं.
कपडे तिथे जायचं
इथे ओ घरात ना जरा पाणी आणा ना, ते फणस जरा पाण्यातनच काढते असे.
मावा खाऊ दे. नाही तर उचला तिथं हे हे तो उचला.
आणि 5 मिनटं आराम करा, चहा नाश्ता वगैरे करा. तिकडं तो बघा आता भाकरी खायला बसलाय.
वापस मग डबल कामाला लागा.
कसली भाकरी आहे? नाचण्याची भाकरी खायला बसलाय.
ते
त्याला भूक
मला मच्छी घ्यायला
कोपऱ्यात सारून ठेव कापता.
लागली रानात जाऊन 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 फिरून फिरून फिरून.
मग मी आता दिसत मी शेणाचं पाणी झोपले तो तुला काय वाटा
आणि इकडे महिला मंडळ सगळे आणलेले पदार्थ धुवून घेतात, कारण की मुंबईत न्यायचं आहे.
मच्छी आणायची आहे.
आणि आई काहीतरी रात्री जेवणाची तयारी करते.
मच्छी तिकडे पाण्यात जा मी
मला माहितीच नाही.
आज मच्छी वगैरे आणूया का, का कसं काय, सगळं प्लॅनिंग चाललं आहे.
म्हणजे ते नेलं सोडला तिथं मी म्हणजे सगळीपर्यंत काय ते कोपऱ्यात सारून
हा जा, आई सोडतील तुम्हाला आणि
तर तिथे भाऊ भाकरी
ठेवा.
मग आई ती
खातात.
ए हात भरले ते कोपऱ्यात सारून ठेवा, ढाकून ठेवायचे.
शेणाने जातील.
ए ए,
टाकले बिया
खूप आवडतं त्याला नाचण्याच्या भाकरी.
हा पाणी टाकू नको याच्यात, अजून थोडं पाणी घेऊन मी हे करत नाही.
असू दे, हाय घरात पाणी किती पडलंय.
ते फणस पाण्यातनं काढते, पैसे घेऊन
हा हा उचलून घरात घ्या, हा उचलून घरात घ्या. कुठे होता
पाऊस गेला तो गेलाच, आम्ही पावसात भिजायचं म्हणून बाहेर पडलो,
तुम्हाला हा पाहिजे होता खायला.
टाकून देऊ.
बोलतो रे पाऊस भेटेला पहिला.
हा खालची ती मच्छीवाली हो खाली बोर्ड लावले तो. हो बोर्ड हे हा गटला उचल असं नाही तर कोपऱ्यात.
ठीक आहे, थोडा मटेरियल भेटला.
कोंबडी.